नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, या ठिकाणी समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते, प्रश्नपत्रिकेवरती व्हिडिओ सिरीज चालू करा तर रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. तर नवीन असाल आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर बघा, पहिला प्रश्न आपण घेऊया. भारतामध्ये सर्वात जास्त नारळ उत्पादन करणारा देश कोणता आहे? अंदमान, लक्षद्वीप, पॉंडिचेरी, केरळ अशा प्रकारचे पर्याय तुमच्या पुढे होते आणि त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो केरळ. भारतामध्ये सर्वात जास्त नारळाचं उत्पादन करणारा राज्य किंवा प्रदेश कोणता आहे तर ते केरळ राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, खालीलपैकी कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती? कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती? आणि तुम्हाला पर्याय दिलेले होते निजामशाही, औरंगजेब, हैदर अली, टिपू सुलतान अशा प्रकारचे पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते. तर आणि विचारलं होतं की कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती, तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 औरंगजेब याच्या मृत्यूनंतर काय झालं होतं, मुघल सत्ता ही कमकुवत झाली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, मूलद्रव्यांच्या त्रिकांचा नियम खालीलपैकी कोणी मांडला? हे मूलद्रव्य आणि त्याचा जो त्रिकाचा नियम आहे हा कोणी मांडलेला आहे असं तुम्हाला विचारलं होतं. पर्यायामध्ये तुम्हाला शास्त्रज्ञ दिलेले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 डोबेरायनर. मूलद्रव्यांच्या त्रिकांचा नियम खालीलपैकी कोणी मांडला होता? मोसले, डोबेरायनर, मेंडेलिव्ह अशा प्रकारचे तुम्हाला पर्याय होते आणि त्यापैकी आपलं योग्य उत्तर काय होतं? डोबेरायनर. पुढचा प्रश्न होता पहा, खालीलपैकी कोणता रंग आकाशामधील इंद्रधनुष्यामध्ये नसतो? आता इंद्रधनुष्याचे रंग सर्वांना माहिती आहे आणि एकदम सोपा प्रश्न होता, एवढा काही अवघड नव्हता की कोणता रंग आकाशामधील इंद्रधनुष्यामध्ये नसतो. आता 7 रंग असतात हे तुम्हाला माहिती आहे, तर त्यापैकी आपल्याला माहिती आहे काळा रंग हा इंद्रधनुष्यामध्ये नसतो, म्हणून त्याचा पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे, काळा रंग आकाशातील इंद्रधनुष्यामध्ये नसतो. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओ याचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, कारण असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतात. बघा, पुढचा प्रश्न होता, सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो? कोणी पर्याय होते तुमच्यासमोर 4-5 आणि त्या पर्यायापैकी योग्य उत्तर होतं बघा पंचायत समिती उपसभापती. सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो? पंचायत समिती उपसभापती. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून चुकत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न बघा, नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? नैनिताल हे जे आहे ना हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय तुम्हाला दिले होते उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश. तर नैनिताल हे कोणत्या राज्यामध्ये येतं असा प्रश्न होता, सोपा प्रश्न होता.
मग त्याचं उत्तर काय असेल तर त्याचं उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3 उत्तराखंड. नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न होता, कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला किंवा मिळाला? मग कोणती घटना दुरुस्ती होती ती? 65वी, 72वी, 73वी, 76वी यापैकी योग्य उत्तर काय येईल? तर पर्याय नंबर 3 73वी. कोणत्या घटना दुरुस्तीने? तर 73व्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला काय झालं होतं? घटनात्मक दर्जा मिळाला होता. वनस्पती तूप करण्यासाठी कोणता वायू वापरतात? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर नक्की growing students या यूट्यूब चॅनलला हा सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडत असेल तर दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. महत्त्वाचे पॉईंट आहे, वनस्पती तूप करण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? कोणता वायू वापरला जातो? बघा पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर याचं उत्तर होतं पहा, वनस्पती तूप तयार करण्यासाठी किंवा करण्यासाठी कोणता वायू? तर हायड्रोजन हा वायू वापरला जातो. पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता पहा, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? भारतीय जी राज्यघटना आहे तिच्या कितव्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? बघा पर्याय होते भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4. त्यापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं होतं आणि भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 पर्याय नंबर 4 हे त्याचं उत्तर होतं की चौथ्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे. पुढचा प्रश्न होता पहा, युरिया या रासायनिक खतामध्ये नत्राचं प्रमाण किती असतं? तर किती टक्के असतं बघा नत्राचं प्रमाण युरिया या रासायनिक खतामध्ये? पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. युरिया या रासायनिक खतामध्ये नत्राचं प्रमाण किती टक्के होतं? तर 46% असतं. पुढचा प्रश्न होता पहा, वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं होतं किंवा कोणतं आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. वि द सावरकर जे समाजसुधारक आहे, हे समाजसुधारक आपल्याला कंप्लीट करावंच लागतात ना, म्हणजे हा प्रत्येक परीक्षेमध्ये कुठल्या ना कुठल्या समाजसुधारकावर प्रश्न पडतच असतात. तर आपल्याला काय प्रश्न पडलेला आहे, वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं आहे? बघा पर्याय तुमच्यासमोर दिले होते आणि त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर होतं भगूर. वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं आहे? तर भगूर हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, दारकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? दारकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? IMP प्रश्न आहे आणि असे प्रश्न पाठ असणं जरुरी आहे, कारण दारकेसा टेकड्या ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये ह्या जे दारकेसा टेकड्या आहे ना, ह्या गोंदिया जिल्ह्यामध्ये येतात. पुढचा प्रश्न होता बघा, चौरी चौरा या घटनेनंतर संपुष्टात आलेलं आंदोलन कोणतं? चार आंदोलन तुम्हाला दिलेली आणि चौरी चौरा जी घटना झाली या घटनेच्या नंतर संपुष्टात आलेलं आंदोलन पुढीलपैकी कोणतं होतं असा तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2. कोणतं आंदोलन संपुष्टात आलं होतं चौरी चौरा घटनेनंतर? तर असहकार जे आंदोलन होतं हे संपुष्टात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, असा आला होता, 1779मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वर्तमानपत्र कोणतं होतं किंवा कोणतं आहे? कधी सुरू झालेलं? 1779मध्ये. कुठं? मुंबई प्रांतामधलं पहिलं वर्तमानपत्र कोणतं होतं किंवा कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि तुम्हाला पर्याय दिले होते बघा काय, मुंबई टाइम्स, मुंबई दर्पण, त्यानंतर बॉम्बे हेरॉल्ड आणि त्यानंतर बॉम्बे क्रोनिकल. तर यापैकी योग्य उत्तर काय होतं त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, काय? बॉम्बे हेरॉल्ड. हे काय आहे? 1779मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वर्तमानपत्र होते. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न, मनुष्य निर्मित पहिला कृत्रिम धागा कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1 नायलॉन. काय? मनुष्य निर्मित पहिला कृत्रिम धागा कोणता आहे? तर नायलॉन हा पहिला कृत्रिम धागा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? काय जे बिटकॉईन डिजिटल चलन आहे ना, या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते बघा, रमेश कुरकेशी, सातोशी नाकामोटो, त्यानंतर प्रत्युषी दरकेशी आणि यापैकी नाही. तर बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला होता? तर त्याचं योग्य उत्तर होतं पहा मित्रांनो पर्याय नंबर 2, कोणता? सातोशी नाकामोटो यांनी काय केलं होतं? बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न होता पहा, रविकुमार दाहिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणता प्रश्न होता? रविकुमार दाहिया हा जो खेळाडू या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले होते, बॅडमिंटन होतं, बॉक्सिंग होतं, कुस्ती आणि क्रिकेट. ह्या चारपैकी जो रविकुमार दाहिया आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3, कुस्ती या खेळाशी संबंधित होता. कोण? रविकुमार दाहिया. लक्षात असू द्या, IMP. पुढचा प्रश्न होता पहा, नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणी केलेली? नोकरशाही जी आहे ना तिची निर्मिती कोणी केलेली, म्हणजे कोणत्या व्हाईसरायने केली होती असं तुम्हाला प्रश्न होता. आणि त्यापैकी तुम्हाला काय केलं होतं, चार पर्याय दिलेले होते. नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणी केलेली? लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्यानंतर लॉर्ड डलहौसी, लॉर्ड बेंटिंक आणि लॉर्ड कर्झन. यापैकी नोकरशाहीची निर्मिती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1 लॉर्ड कॉर्नवॉलिस. पुढचा प्रश्न असा होता बा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुम्हाला दिलेले, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, आणि त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर द्यायचं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 4 वर्धा या ठिकाणी होतं. काय? महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ कुठं आहे? तर वर्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपती जो असतो आणि त्याला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुमच्या समोर होते आणि त्याच्यापैकी त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1 सांसद. राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर संसदेला असतो, असं त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? आर्थिक जी आणीबाणी कधी लागू होते तिला पुकारण्याचा अधिकार म्हणजे ती सुरू करण्याचा अधिकार हा खालीलपैकी कोणाला असतो? बघा चार पर्याय तुम्हाला दिलेले होते, वित्तमंत्री होते, त्यानंतर राज्यपाल आहे, राष्ट्रपती आणि पंतप्रधान. तर आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार कोणाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा, त्याचं योग्य उत्तर होतं राष्ट्रपतीला. आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार कोणाला होता, कोणाला असतो? तर राष्ट्रपतीला असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा याच्यामध्ये, मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? काय प्रश्न विचारला? विज्ञानावर प्रश्न होता आणि IMP. मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुमच्या समोर होते आणि त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3 यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत ही ग्रंथी सर्वात मोठी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? म्हणजे मायकॉलॉजी शास्त्र आहे या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो असा प्रश्न तुम्हाला त्यांनी केला होता. चार पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्या योग्य उत्तर त्याचं असं होतं पहा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस, बुरशी आणि यापैकी नाही असे पर्याय होते. तर मायकॉलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर पर्याय नंबर 3 त्याचं योग्य उत्तर होतं बुरशी. बुरशीचा अभ्यास केला जातो कशामध्ये? मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? जिल्हा परिषदेची जी स्थायी समिती असते, महत्त्वाची समिती असते, तिचा अध्यक्ष कोण असतो? तर बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर होतं बघा जिल्हा परिषद अध्यक्ष. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. जिल्हा परिषद हा स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर तो जिल्हा परिषद अध्यक्ष हाच त्या स्थायी समितीचा अध्यक्ष असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? राज्य विचारलेलं तुम्हाला, आणि कशाचं उत्पादन? रबराचं उत्पादन कोणत्या राज्यात होतं? बघा पर्याय होते कर्नाटक, मध्य प्रदेश, केरळ आणि आंध्र प्रदेश. तर यापैकी आपल्याला काय करायचं होतं? योग्य उत्तर द्यायचं होतं. भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होतं? त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3 केरळ या राज्यामध्ये होतं. सर्वात जास्त रबराचं उत्पादन भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, हलाहल या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? हलाहल हा शब्द दिलेला आहे आणि त्याचा अर्थ तुम्हाला चार पर्यायामध्ये दिलेले आणि त्याचा योग्य अर्थ काय होतो बघा, अमृत, विष, हाल, नांगर. तर हलाहल या शब्दाचा अर्थ तुम्हाला विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 2 विष. हलाहल या शब्दाचा अर्थ कोणता होता? तर विष हा होता. पुढचा प्रश्न होता पहा, पोचमपड प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये येतो? जो पोचमपड प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. तुम्हाला राज्य दिले होते महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश. यापैकी काय विचारलं होतं? पोचमपड जो प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 कर्नाटक या राज्यामध्ये येतो. काय? पोचमपड प्रकल्प कुठे येतो? कर्नाटक या राज्यामध्ये येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अजूनपर्यंत चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला ऑनवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. आपल्या चॅनलवर सतत राहा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.